अखेर ज्यावर सगळ्यांचं लक्ष होतं ती एपस्टीनची फाईल आलेली आहे. त्यात कोणाची नावं सामील आहेत, भारतातील कोणाची नावं आहेत, त्यांच्या पार्ट्यांमध्ये नक्की काय काय घडलं, कोणते धडकी भरवणारे फोटो समोर आलेत, सगळं सांगतो या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Prithviraj Chavan यांनी केलेल्या दाव्याप्रमाणे खरंच ही एपस्टीनची फाईल इतकी खळबळजनक ठरली का, त्यावरही बोलूया. भारतीय वेळेनुसार काल रात्री 2:30 वाजता 3 लाख डॉक्युमेंट्स अमेरिकेच्या जस्टिस डिपार्टमेंटने रिलीज केलेत. यामध्ये काही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Bill Clinton, pop singer Michael Jackson, Hollywood actor Chris Tucker, British Prince Andrew यांसारख्या दिग्गज लोकांचे फोटो समोर आलेत. त्यात काही फोटोज तर अगदी मसाज करताना, पूलमध्ये मुलींसोबत अंघोळ करतानाचे देखील आहेत. यातच अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांचे काही फोटोज तुम्हाला स्क्रीनवर दिसतील. एका फोटोमध्ये बिल क्लिंटन शान डेव्हिस सोबत आहेत. याच मुलीने नंतर jeffrey epstein विरुद्ध साक्षही दिली होती. दुसऱ्या एका फोटोमध्ये बिल क्लिंटनच्या अगदी खेटून एक महिला बसले, पण महिलेचा चेहरा लपवण्यात आलाय. या फोटोमध्येही बिल क्लिंटन एका महिलेसोबत दिसतात. आणखी एका फोटोमध्ये बिल क्लिंटन एका स्विमिंग पूलमध्ये दोन महिलांसोबत अंघोळ करताना दिसतात. आणखी एका फोटोमध्ये क्लिंटन हॉट टबमध्ये एका महिलेसोबत दिसतात. त्यात त्या महिलेचा चेहरा लपवण्यात आलाय. ब्रिटिश प्रिन्स अँड्र्यू 5 महिलांच्या मांडीवर झोपलाय असा एक फोटो दिसतोय. यात ghislaine maxwell देखील दिसते. या फोटोवरून देखील बिल क्लिंटन यांचे हॉट टबमधील फोटोवरून अंदाज येतो की कशा आणि कोणत्या प्रकारच्या पार्ट्या तिथं चालत असतील. प्रिन्स अँड्र्यूची एक्स वाईफ सारा फर्ग्युसनचा फोटो देखील या फाईलमध्ये प्रसिद्ध करण्यात आलाय. हॉलिवूड ॲक्टर केविन स्पेसीचा एक फोटोही समोर आलाय. केविन स्पेसी बिल क्लिंटन यांच्यासोबत दिसतात. हॉलिवूड अभिनेता क्रिस टकरचा एक फोटो समोर आलाय. पॉप सिंगर मायकल जॅक्सनचेही फोटो समोर आले, ज्यामध्ये मायकल जॅक्सनच्या बाजूला बिल क्लिंटन आणि अमेरिकन होस्ट ओप्रा विन्फ्रे दिसतात. या फोटोमध्ये असणाऱ्या एका महिलेचा चेहराही लपवण्यात आलाय. या दुसऱ्या एका फोटोमध्ये मायकल जॅक्सन हा jeffrey epstein सोबत दिसतोय. एपस्टीन फाईलमध्ये दिग्दर्शक ब्रेट रॅटनरचा देखील एक फोटो पब्लिश करण्यात आलाय. त्यांच्या बाजूला एक शर्टलेस पुरुष दिसतोय. #MeToo movement दरम्यान अनेक महिलांनी त्यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप केले होते. याच फाईलमध्ये एपस्टीनचेही काही फोटो समोर आलेत. एका प्रायव्हेट जेटमध्ये प्रेयसी ghislaine maxwell सोबतचा jeffrey epstein दिसतोय. दुसऱ्या एका फोटोमध्ये एपस्टीनच्या मांडीवर अल्पवयीन मुली दिसतात. 4 अल्पवयीन मुली एपस्टीन सोबत जमिनीवर हात जोडून बसलेल्या दिसतात. असो, पब्लिश झालेल्या याच दस्तऐवजांमध्ये बाळांना मालिश कशी करायची याचं ट्रेनिंग देणारं गाईडबुक देखील सापडलं असून त्यामध्ये मुलींना क्लायंटला मालिश करण्याच्या सूचना देखील करण्यात आल्या. त्यामध्ये काही लैंगिकदृष्ट्या स्पष्ट प्रक्रियांचा देखील समावेश आहे. प्रसिद्ध झालेल्या कागदपत्रांवरून हेही स्पष्ट होते की फोटोग्राफरला एपस्टीनने स्विमिंग पूलमध्ये मुलींचे फोटो काढण्यास सांगितले होते. नंतर एपस्टीनने त्याच फोटोग्राफरला धमकी दिली होती की जर त्याने फोटोंबद्दल कोणालाही काही सांगितलं तर तो त्याचं घर जाळून टाकेल. इतकंच नाही तर एपस्टीन मुलींना 18 वर्षांपेक्षा कमी वयाचे असल्याचे सिद्ध करण्यासाठी त्यांचा ID दाखवण्यास सांगायचा. मुलगी 18 वर्षांपेक्षा कमी वयाची आहे का याची खात्री करूनच तो घ्यायचा. यापूर्वी कोणीतरी 18 वय वर्षापेक्षा मोठ्या मुली आणून चूक केली होती असं त्यामध्ये लिहिलं गेलंय. तो अल्पवयीन मुलींना कसं अडकवायचा हे मी पुढे सांगतोच. आणखी काही दस्तावेज या फाईलमध्ये असून एपस्टीनच्या कपाटामध्ये इस्रायली सैन्याचा स्वेटशर्ट सापडल्याचा एक फोटोही पब्लिश करण्यात आलाय.
यापूर्वी 12 डिसेंबर रोजी 19 फोटो प्रसिद्ध करण्यात आले होते, ज्यात काही फोटोजमध्ये मुलींच्या छातीवर आणि मांडीवर मेसेज लिहिलेले दिसले. शिवाय व्हॉट्सअप चॅटचा स्क्रीनशॉट सुद्धा यामध्ये. प्रत्येक मुलीसाठी $1000 मागितल्याचा दावा केला जातोय. त्यातील काही सिलेक्टेड फोटोज जगासमोर आलेत. त्यात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे फोटोज आहेत. ट्रम्प यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये एपस्टीन हा एक भारी माणूस असल्याचं म्हटलं होतं. ट्रम्प यांची एक्स वाईफ मार्ला मॅपल्स, ट्रम्पची मुलगी टिफनी ट्रम्पचाही फोटो पब्लिश झालेला. जेफ्री एपस्टीनने त्याच्या मृत्यूच्या काही महिन्याआधी स्वतःला एक ईमेल लिहिला होता. त्या ईमेलमध्ये त्याने डोनाल्ड ट्रम्पचा उल्लेख केला होता. डोनाल्ड ट्रम्प हे त्यांच्या पाम बीचवरील घरी येत असायचे. त्यांना अल्पवयीन मुलींवर लैंगिक शोषण होतंय हे माहीत होतं, असं त्या मेलमध्ये लिहिलेलं आहे. 2020मध्ये एपस्टीनच्या इस्टेट विरुद्ध दाखल केलेल्या दिवाणी खटल्यात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचंही नाव आलेलं. एका महिलेचा आरोप होता की ती 14 वर्षाची असताना एपस्टीन तिची फ्लोरिडाच्या एका रिसॉर्टमध्ये ट्रम्पशी ओळख करून दिली होती. याच महिलेने 2021मध्ये मॅक्सवेलच्या खटल्यामध्ये साक्षही दिली. तिने सांगितलं की 1998मध्ये ती मिस टीन USA सौंदर्य स्पर्धेत स्पर्धक होती. ही स्पर्धा त्यावेळी ट्रम्पच्या देखरेखीखाली होती. तेव्हा मुली कपडे बदलत असताना ट्रम्प त्यांच्या ड्रेसिंग रूममध्ये घुसले. ती मुलगी त्यावेळी फक्त 15 वर्षांची होती. हे दस्तावेज एपस्टीन चौकशीचा भाग आहेत. शिवाय या सगळ्यामध्ये मायक्रोसॉफ्टचे को फाउंडर बिल गेट्स, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन, शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग्स, अमेरिकेचा अब्जाधीश एलॉन मस्क, गुगलचे को founder Sergey Brin, philosopher Noam Chomsky, ट्रम्पचे ex adviser Steve Bannon, माजी अर्थसचिव लॅरी समर्स, चित्रपट निर्माते Woody Allen, dancer star Michael Jackson, singer Courtney Prem, ब्रिटनचे राजकुमार अँड्र्यूचंही नाव या एपस्टीनशी जोडलं गेलं. त्यांचे काही फोटोज आपण पाहिलेत. याच कारणामुळं अँड्र्यूकडून राजघराण्याने सगळ्या शाही पदव्या काढूनही घेतल्या होत्या. आता एपस्टीन फाईलमध्ये जितके काही फोटो पब्लिश करण्यात आलेत त्यातील काही फोटोचा संबंध, वेळ, ठिकाण स्पष्ट नाही आहे. फोटो रिलीज झालेत याचा अर्थ कोणत्याही सेलिब्रिटीवर गुन्ह्याचा थेट आरोपही करता येत नाही, असंही स्पष्टीकरण अमेरिकेच्या जस्टिस डिपार्टमेंटने दिलेलं आहे. पण या फाईलबद्दल अमेरिका सरकारवर आरोप होतोय की सरकारने अनेक कागदपत्र अजूनही जाहीर केलेली नाहीयेत. यावेळी असे काही फोटो पब्लिश करण्यात आलेत की ज्यातील बहुतांश फोटो आणि नावं हे रेडॅक्टेड म्हणजेच माहिती काळी करून लपवलेले आहेत. पीडितांची वैयक्तिक ओळख माहिती असलेले दस्तावेज, बाल लैंगिक शोषणाशी संबंधित साहित्य, शारीरिक हिंसाचाराचे चित्रण करणारे कॉन्टेंट, चालू असलेल्या तपासावर परिणाम करू शकणारी माहिती आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या किंवा परराष्ट्र धोरणाच्या कारणास्तव गुप्त ठेवणे आवश्यक असल्यामुळे काही पेपर्स आणि फोटोज हे रिलीज केले गेले नाहीयेत. बाकी उर्वरित कागदपत्र पुढील आठवड्यांमध्ये टप्प्याटप्प्याने जाहीर होणार असंही सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या दाव्याप्रमाणे खरंच ही एपस्टीन फाईल भारतासाठी इतकी खळबळजनक ठरली आहे का? तर नाही. याआधी जेव्हा एपस्टीन फाईलबद्दल काही नावं समोर आलेली त्यात काही नावांचा उल्लेख होता. स्पिरिच्युअल गुरु आणि लेखक दीपक चोप्रा. दीपक चोप्रा आणि एपस्टीन नेटवर्कमध्ये 2016 ते 2018 दरम्यान ईमेल एक्सचेंजमध्ये एपस्टीनची बोलणं झाल्याचंही आढळलं होतं. त्यामध्ये एपस्टीनने दीपक चोप्रांना त्याच्या आयलंडवर इन्व्हाइट केल्याचं दिसून येत आहे. बिझनेसमॅन अनिल अंबानी यांचंही नाव आलेलं. एपस्टीनसोबत अनिल अंबानींचं नॉर्मल ईमेल कम्युनिकेशन झालेलं.
Ex union minister, former UN ambassador Hardeep Singh Puri यांचंही नाव याच्यामध्ये आलं होतं. 2014मध्ये एप्स्टीनच्या शेड्यूल आणि ईमेलमध्ये पुरी यांचं नाव आलेलं. नरेंद्र मोदींचंही नाव याच्यामध्ये आहे. अशा बातम्या ज्या मधल्या काळामध्ये आलेल्या त्या अर्धवट होत्या. मोदींशी एप्स्टीनचा थेट संपर्क झाला नव्हता. तर 2019मध्ये एप्स्टीनने स्टीव्ह बॅननला मोदींशी मीटिंग करण्यासाठीचा प्रयत्न केला होता, ज्यात इंडिया चायना आणि इंडिया USA संबंधांचा मुद्दा डिस्कशनमध्ये येणार होता. पण ही मीटिंग कधी झालीच नाही. आता महत्त्वाचं म्हणजे एप्स्टीनने हे सगळा व्यवसाय नक्की कसा चालवला? हा जेफ्री एडवर्ड एप्स्टीन आर्थिक सल्लागार म्हणून वावरत होता, ज्यामुळे अनेक श्रीमंतांशी, राजकारण्यांशी आणि उद्योगपतींशी त्याचा थेट कॉन्टॅक्ट आला. जे एप्स्टीन अशी त्याने स्वतःची फर्मही सुरू केली होती. अब्जाधीश क्लायंटच्या पैशांच्या व्यवस्थापनाचं काम त्याची कंपनी करायची. त्याने खूप संपत्ती जमवली. मग त्याने स्वतःचं एक साम्राज्य तयार केलं. राजकारणी, बिझनेसमॅन, हॉलिवूड सेलिब्रिटी आणि ब्रिटिश राजघराण्यातील पॉवरफुल लोकांसाठी तो पार्ट्या, डिनर्स, प्रायव्हेट जेट ट्रिप्स ठेवायचा. या पार्ट्यांमध्ये VVIP गेस्ट्सला सगळ्या सोयीसुविधा देण्यासाठी प्रायव्हेट बीचवर 78 एकरमध्ये पसरलेलं एक खासगी बेट त्यांना तयार केलं होतं. या पार्ट्यांमध्ये अल्पवयीन मुलींना पेड मसाजच्या नावाखाली आणलं जायचं. त्यातल्या कित्येक मुली तर 15 ते 21 वर्षांच्या असायच्या. या सगळ्यांसाठी खास एप्स्टीनकडे एक खास लोलिता एक्सप्रेस नावाचं जेट प्लेन होतं. एप्स्टीनकडे मुलींचा एक डेटाबेस तयार होता. एप्स्टीन आणि त्याची साथीदार ghislaine maxwell हे दोघेही अल्पवयीन मुलींना टार्गेट करायचे, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली किंवा ज्या गरजू आहेत त्यांना मॉडेलिंग, शिक्षण, नोकरी किंवा पैसे आणि दागिन्यांचं वेगवेगळं आमिष दाखवून जाळ्यात ओढायचे. मग त्यांना अगोदर मसाज करण्याच्या बहाण्याने आणलं जायचं. तिथे काही VVIP guest यायचे, त्यांना मसाज करायला लावायचे. या मुलींना खास त्यांच्यासाठी तयारही करण्यात यायचं. रात्री अथवा भल्या पहाटे यांना हाय प्रोफाईल व्यक्तींकडे पाठवलं जायचं. मग त्यांचं लैंगिक शोषण केलं जायचं. या मुलींना सेक्स वर्कर म्हणून काम करून घेतलं जायचं. VVIP लोक, राजकीय नेते थेट एप्स्टीनचे मित्र झाल्यामुळे तो कधी अडचणीतच यायचा नाही. त्याने अनेक मुलींना अनेक महिने त्या बेटावरती कैद केलं होतं. एप्स्टीनच्या बेडरूममध्ये नेहमीच बंदूक असायची, यामुळे कोणी पळून जाण्याचा धाडस करत नव्हतं. पण एका पीडितेनं हिंमत दाखवली. एका व्हर्जिनिया गिफ्रे नावाच्या मुलीला ती 16-17 वर्षांची असताना एप्स्टीनने तिची तस्करी केली आणि प्रिन्स अँड्र्यू सारख्या अनेक फेमस लोकांना लैंगिक सेवा देण्यासाठी त्यानं भाग पाडलं होतं. तिने पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलिसांनी याच केसवरून तपास करायला सुरुवात केली. तेव्हा त्याच्या बेटवरती छापा मारला. तेव्हा पोलिसांना एप्स्टीनची ती ब्लॅक बुक सापडली, ज्यात होणाऱ्या पार्ट्या, त्यात येणारे VVIP guest आणि त्यांना देण्यात येणाऱ्या सुविधा पाहून, ते फोटो पाहून हे सगळं प्रकरण जगासमोर आलं. 2008मध्ये जेफ्रीला 18 महिन्यांची शिक्षा झाली, पण आपल्या पॉवरफुल मित्रांमुळे तो तुरुंगाच्या बाहेर आला. त्याची जोडीदार ghislaine maxwell हिला 2021मध्ये त्याला मदत केल्याबद्दल दोषी ठरवण्यात आलं. ती 20 वर्षांची शिक्षा भोगते. तुरुंगाच्या बाहेर आलेल्या एप्स्टीनला पुन्हा 2019मध्ये अटक झाली.
तुरुंगात असतानाच त्याने ऑगस्टमध्ये आत्महत्या केली अशी बातमी आली, पण त्याचा मृत्यू हे एक गूढच आहे. त्याच्या मृत्यूविषयीच्या अनेक थिअरीज आहेत. त्यानुसार एपस्टीन अजूनही जिवंत आहे आणि अगदी छुप्या पद्धतीनं त्याचं नेटवर्क चालवतोय असंही सांगितलं जातं. आत्तापर्यंत या प्रकरणामध्ये 200 धक्कादायक नावं समोर आले. यामध्ये अमेरिकेतलीच नाही तर युरोप आणि आशियातील आखाती देशातील बड्या नेत्यांची, व्यापाऱ्यांची, उद्योजकांची आणि सामाजिक क्षेत्रातील अनेकांची नावं समोर आलेत. पण भारताशी निगडीत काही ठोस माहिती किंवा नावं समोर आलेली नाहीत. असो, पुढील काही आठवड्यांमध्ये अमेरिका सरकार एपस्टीनचे काही दस्तावेज पब्लिश करणार आहे, तेव्हा आणखी कोणाची नावं आणि फोटो समोर येतील ते पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. पण तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि हो, लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.